Second night I've dreamt about you, babe. I don't know how I should tell you, babe, that lately I get lost thinking about you. I admit that I can't be without you. The air that I breathe doesn't mean nothing
हे तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपली डायरेक्ट त्या प्लेसवरती येऊनच होऊन झाली आहे. तर माझ्यासोबत आज सागर आहे. म्हटल्यावर चल चानस आहे तोपर्यंत जे वातावरण पण आहे एकदम परफेक्ट आहे, त्यामुळे म्हटलं चल आज तरी राईड झाला पाहिजे. काल नाशिकमध्ये रात्रीचं पाऊस झाला थोडा, मला असं वाटलं कदाचित आज पण असं तसं होईल, पण नाही तसं काय अडचण. त्यासाठी सकाळीच आम्ही निघलो. थोडा केसाचा अवतार थोडा वेगळा आहे, हेल्मेट घातलं तर त्यामुळे तसं होऊन जातं, ते सेट करायला एक तर होत नाही परत. पण आज जे आम्ही आलेलो आहे ते नुकताच तुम्हाला कळेल ह्या प्लेस काय नेमकी. आणि आम्ही डायरेक्ट प्लेसवरती आलो, म्हटलं आपण इथूनच जो आहे ब्लॉग आपण स्टार्ट करू. आणि सांगायचं ठरलं तर आहे ना, खूप मस्त प्लेस आहे आणि नक्कीच तुम्ही यायला हवं या प्लेसवरती. कदाचित बऱ्याच जणांनी पाहिलं असेल, पण प्रत्येक सीझन वाईज आहे ना, खास कर म्हटलं ना तर पावसाळा मेन आहे. पावसाळ्यात जर आले ना तुम्हाला परफेक्ट जे आहे इकडचं लोकेशन मिळेल तुम्हाला. तुम्हाला दाखवतो, पहिले आम्ही प्रॉपरली त्या प्लेसवरती जातो. तर असाच आपला ब्लॉग राहणार आहे आणि दाखवतो, थोडा वेट करा की नेमकी कोणत्या प्लेसवरती आहे आम्ही.
if you're not here, giving me something I can hold on to. Baby, please don't leave. Give me life, I need you. Hold me close, I want to shut all the world out, just you and me, baby.
तशी तर ॲडव्हेंचरफुल प्लेस आहे आणि आसपासचा जो नजारा तुम्हाला नक्कीच दाखवतो. अगोदर त्या अगोदर आम्हाला प्रॉपर इकडचा प्लेस काय लोकेशन नेमकी अजून आसपास बघू तसे आम्ही. या अगोदर जो ब्लॉग होता माझा बाहुली डॅम, बाहुली डॅमचं असं झालं की इकडून रस्ते <laughs> रस्ते दिसू राहिले पण प्रॉपर जे आहे कोणता रस्ता आहे, कारण की दोन तीन फाटा फुटू राहिला, त्यामुळे आम्ही कन्फ्यूज हो राहिलं की प्रॉपर रस्ता कुठून आहे.
जायचं कुठे
पण आता आम्ही जाऊ शोधत शोधत. अच्छा इकडून आहे. आपल्याला काय करावं लागेल, जिकडून पाण्याचा प्रवाह आहे ना तिकडूनच जावं लागेल.
vlog चालू का मग?
हा भाई सबस्क्राईब करून टाका भाई. थोडं अजून जवळ आलेलं आहे तसं प्लेसच्या, पण मित्रा पुढे आहे का अजून? अजून आहे?
तुला पुढे आहे, आम्ही डबल आलो. हे माझे मित्र राहिलेले.
अरे यार आम्ही तर रस्ते आम्ही तर रस्ते रस्तेच पाहून हैराण होऊ राहिलो.
माहिती नाही, पण आलेलो आहे.
पण एकतर असं आहे की आम्ही जे प्लेस फिरतो ना प्रॉपर तिथलं जे आम्ही आलो होतो, खूप टाईम झाला मी पहिनेचा ब्लॉग बनवला होता, तर कदाचित त्या ब्लॉगमध्ये मी एवढं ॲडव्हेंचर केलं नव्हतं, पण आत्ता जे मात्र आहे आत्ता त्या प्लेसच्या एक्झॅक्टली समोर आलेलो आहे आणि एक्सप्लोअर करतो आहे इकडे काय खास आहे अजून. तर माझ्यासोबत सागर आहे आणि सागरला आहे तुम्ही इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता. तसं तर भाऊ इंस्टाग्राम एवढं राहत नाही, पण कधीमधीच उगवतो तो. सही आहे सही आहे.
दा- दाखव ना, कॅप्चर कर मागचं मागचं सीन दाखव ना.
नाही पब्लिकला दाखवायचं आहे पण तो आता एकदम परफेक्टली दाखवायचं
डायरेक्ट तिथं आलं, डायरेक्ट म्हणजे तिथेच दाखव ना, थोडंफार दाखव.
आहे. <laughs> अच्छा ठीक आहे, तर सागर म्हणतोय तर दाखवून द्या आम्ही कोणत्या प्लेसवरती आहे आणि काय सीन एक्झॅक्टली. तर अशा प्रकारे रिव्हील करतोय मी की आम्ही पहिनेला आलो आहे आणि पहिन्याचा जो डोंगर इथला त्या डोंगराच्या जे वॉटरफॉल आहे त्या वॉटरफॉलच्या एंडपर्यंत आम्ही जाऊ राहिलो. आणि रस्ता नुकताच असा बघू राहिलो तुम्ही, असा रस्ता आहे जाण्यासाठी. जिकडून पाण्याचा प्रवाह असेल तिकडून तो रस्ता तुम्हाला बर परफेक्ट मिळेल. आणि आम्ही आत्ता चाललेलो आहे त्या वॉटरफॉलकडे. बहुतेक तिथपर्यंत पण रोड पाहिजे आहे का नाही आम्हाला पण माहिती नाही, पण आम्ही एक्सप्लोअर करतो आहे खास तर. आणि ऊन पण खूप पडलेलं आहे. आम्ही सकाळी चहाच पिऊन आलो होतो, नाश्ता पण नाही केला. असं वाटत होतं की नाश्ता करू पण तसं मूड नाही झाला आमचं. आणि आत्ता साडेबारा वाजलेले आहे, साडेबारा की पावणे एक वाजलेला आहे आणि ऊन पण खूप कडक आहे.
मजा आहे तशी. पार्क करून दिली बाईक तिकडे आणि म्हटलं चला बघूया आज आज इकडचा explore करू. या अगोदर explore बिलकुल केलं नाही इकडचं हे प्लेस, फक्त येऊन इकडे फोटोशूट केला होता आणि त्या टायमाला पाऊस पण चालू असताना आम्ही फोटोशूट केला आणि प्रॉपर इकडचं जे explore करायचं जमलंच नाही, त्यामुळे आत्ता आलेलो आहे. सागर त्याचा फ्री घरी होता काल. काल मी आलो होतो सागरकडं, पण सागर बोलला की आज सुट्टी नाही, उद्या सुट्टी काढतो मी, मग उद्या वाटलंच आपण जाऊ. तर मग आज मी सागरकडे आलो आणि तसे डायरेक्ट ह्या प्लेसवरती आलो. म्हटलं इथूनच आपण का असेल ब्लॉग स्टार्ट करू. थोडं ॲडव्हेंचर हो राहील आमचं, कारण की रस्तेच असे. पण त्या अगोदर कोकण सिरीज आपली भारी आहे. कोकण सिरीज मी जी काढली होती त्यात त्याच्यापेक्षा ॲडव्हेंचर आहे. पण आहे प्रत्येक प्लेसचं काही ना काही जे खासियत राहते.
आलेले म्हणा.
थोडा ॲडव्हेंचर रोड आहे, मजा येते पण तिथपर्यंत जाण्यापुरता. बरेच असे मुलं भेटले. नाशिक, तुम्ही नाशिकचेच येणार आहे?
हो, nashik पंचवटी मधले.
पंचवटी का? अरे वा, हा आपण आपण हिरावाडी ना भाई.
वाघाडी
हा, आम्ही वागडीच राहतो.
पाटाजवळ जवळच आहे. मामाच्या मळ्याच्या पुढं.
वाडीत गावठी घेऊन ये.
ओ भाई ओ भाई, ॲडव्हेंचर रोड एकदम.
रम्या
राम्या
अरे यार, हो
ब्लॉग्स करताय का?
युट्यूबला व्हिडिओ
युट्यूबला आपला व्हिडिओ भाई, ट्रॅव्हल व्हिडिओज असं बनवत राहतो आपण.
आम्हाला ये ना vlog मध्ये.
सबस्क्राईब करून टाका भाई. पण आपलं आता जेवढे ब्लॉगमध्ये येतील ना भाई तेवढे सबस्क्रायबर आपले वाढायला पाहिजे.
मस्त म्हणजे आम्ही ब्लॉग मध्ये आलो पाहिजे.
दिलंय लगेच आम्ही केलं.
इन्स्टावर आहे ना, इन्स्टावर मेन्शन करतो ना.
फक्त चॅनलचं नाव सांग.
आम्ही लोकेशनच्या जवळच आलेलो एकदम. अंग पूर्ण घाम घाम झाले तरी म्हटलं हिचा आपण शेवट करूच. म्हटलं एक्झॅक्टली आपण लोकेशनच्या जवळच जाऊ. असाच आपलं ॲडव्हेंचर होतंय त्याचप्रमाणे.
यायचं ठरलं तर नक्कीच या तुम्ही. आणि काय असेल तर बॉटल बिटल कॅरी करून घ्या. तसं प्यायचंच पाणी आहे भाऊ, अडचण नाही एवढी. हे पण प्यायचंच पाणी आहे. थोडं सांभाळून इकडचे दगड ते आम्ही पाहू. तर फायनली मित्रांनो लोकेशनच्या एक्झॅक्टली समोर आलेलो आहे. तर हा वॉटरफॉलचा एंड होता इथे. आम्ही तिकडून चढत चढत आलो. हा इथे पूर्णपणे शेवट होतो. तर बरीच गर्दी आहे इथे पण. आणि हा इथे वॉटरफॉल आहे बघाल तर. आणि आसपासचा जो व्ह्यू आहे तो अशा प्रकारे.